नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेमकं कर्जमाफी जे होणार आहे, कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, कोणते पात्र शेतकरी आहेत आणि कोणते अपात्र शेतकरी होणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कर्जमाफीच्या अटी आणि शर्ती हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील विधानसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीने तीन लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती. या घोषणेनंतर भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा कोरा अशी भूमिका घेत सरसकट कर्जमाफीचे स्पष्ट आश्वासन आपल्या सर्वांना शेतकऱ्यांना दिले होते. शेतकरी मित्रांनो, याचाच अर्थ सरळ सरळ असा होतो की सत्ता आल्यानंतर कोणत्याही अटी शर्तीशिवाय सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल, बरोबर? पण मात्र नंतर सत्ता आल्यानंतर काही काळ या जो आश्वासन केला होता या आश्वासनाचा विसर पडला गेला आणि नंतर भरपूर शेतकरी आंदोलन झाले. आंदोलनानंतर शासनाने एक समिती नेमण्याचा निर्णय घेतला, समिती नेमण्यात आला, ज्यामुळे कर्जमाफीच्या भूमिकेत मोठा बदल झाल्याचा आपल्याला सर्वांना दिसून आला. मुख्यमंत्र्याचे आर्थिक सल्लागार जे प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याच्या या निर्णयामुळे सरसकट कर्जमाफीच्या शब्दाची पार धुळीस लावून टाकली गेली असं ज्ञानेश्वर खरात पाटील यांचे स्पष्ट मत होते. आता सरकारची भूमिका केवळ गरजू आणि योग्य शेतकऱ्यालाच कर्जमाफी द्यायची असून धनदांडग्या शेतकऱ्यांना वगळण्यात जाईल वगळण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचाच अर्थ शेतकऱ्यांचे आर्थिक स्टेटस तपासलं जाईल आणि कर्जमाफीसाठी अटी व शर्ती हे लावण्यात येतील. शासनाच्या या भूमिकेनुसार कर्जमाफीसाठी अनेक कडक अटी लागू होण्याची शक्यता आहे. या संभाव्य अटीनुसार कर्जमाफीच्या लाभातून बऱ्याच शेतकऱ्यांना हे वगळलं जाण्याची शक्यता आहे, वगळण्यात येण्याची शक्यता आहे. जसं की शेतकरी मित्रांनो, कर भरणारी उत्पन्न मर्यादा असलेले शेतकरी, आता जे शेतकरी कर भरतात, जसं की आपल्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी असलेली सदस्य यांना वगळण्यात येईल. केंद्र राज्य सरकारी कर्मचारी असतील तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीमधून वगळण्यात येणार आहे. तसंच एस टी महामंडळ किंवा वितरण यासारख्या सार्वजनिक क्षेत्रातील एखादी व्यक्ती काम करत असेल तरीसुद्धा त्या कुटुंबाला हे कर्जमाफीतून वगळण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात जे शेतकरी निव्वळ शेतीवर अवलंबून आहेत आणि त्यांना पीक कर्ज घेतलेले आहे अशा अगदी खचलेल्या व भंगलेल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल अशी भूमिका सरकारची आहे. तर पुढं ज्ञानेश्वर खरात पाटील हे भूमिकेवर तीव्र टीका करत असताना ते आपल्याला असे समोर सांगून आलेत की ते म्हणतात की सातबारा कोरा म्हणणाऱ्या सरकारने आता समिती नेमून योग्य शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देण्याची भूमिका घेतले आहे आणि हे फसवे आहे असं ते ज्ञानेश्वर खरात यांचं मत आहे. जर एखादा शेतकरी इतर व्यवसायातून आयकर भरत असेल पण त्याची शेती तोट्यात असेल आणि त्याने पीक कर्ज घेतले असेल तर त्याला वगळणे हे अन्यायकारक आहे. सरकारकडून छोटे छोटे असा कोणताही भेदभाव न करता सर्वांना सरसकट कर्जमाफी मिळावी. तसेच यावेळेस कर्जमाफीचा लाभ मर्यादित केला जाण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. सरकारने लवकरच अटी शर्तीचा अध्यादेश काढल्यावर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्रतिकार करण्याची प्रतिकार करण्यासाठी सज्ज राहावे, अन्यथा सरकार पदरात टाकेल ते मुकाट्याने स्वीकारावे लागेल असे स्पष्ट आवाहन त्यांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आपण इथंच थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.